बरट शेवाळा येथील संतोषी बोबडे या तृतीय पंथींना माराव्या लागतात पंचायत समितीच्या चक्रा संतोषी बोबडे ही तृतीय पंथी येथील रहिवाशी असून तिला निवाऱ्याची म्हणजेच घरकुलाची अत्यंत आवश्यकता असून वारंवार पंचायत समिती व ग्रामपंचायतला चक्रा मारून सुद्धा तिला घरकुल मिळत नसल्यामुळे ती आतापुरती वैतागून गेली आहे तृतीय पंथी यांना घरकुल का मिळत नाही संतोषी बोबडे हिच्या मनात प्रश्न तयार झाला ती घरकुल मागण्यासाठी ग्रामपंचायतला गेली असता ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायतच्या ठरावावर घरकुल मान्य केले पण संबंधित सरपंच हे ग्रामपंचायतच्या ठरावावर सही द्यायला तयार नाहीत त्यामुळे आता संतोषी बोबडेंना पंचायत समिती हदगावच्या चक्रा माराव्या लागत आहेत एबीएस न्यूज साठी प्रशांत खंदारे हदगाव नेमकी मला नाही का माझा हक्काचं घर पाहिजेत मी भारताचा नागरिक आहे मी बी मला बी जगण्याचा हक्क आहे मी माणूस नाही का माझं गाव बरडशेवाळा तालुका हदगाव जिल्हा नांदेड इथून मी आले हदगावला हे माझा अर्ज घेऊन आले तहसीलदार साहेबाला द्यायला कारण की मला घरकुल नाही मला राहायला घर नाही कारण की मला जगायसाठी मला स्वतःचं एक राहण्याला खोपा पाहिजेत ना मी एक भारताचा नागरिक आहे त्यासाठी विनंती मला नाही का माझ्याकडे सगळं प्रूफ आहे हे बघा माझ्याकडं आधार कार्ड आहे माझ्याकडं हे राशन कार्ड आहे माझ्याकडं तृतीपंथी सर्प तिकीट पण आहे आणि हे सगळं असताना हे नाही का ठरावक जो ग्रामसभेचा प्रमाणपत्र हातून ठरावकचा तो ग्रामसाहेब एक साहेबांनी दिला माझा ठराव सही पण सरपंच साहेबांना दिली नाही का मी माणूस नाही त्या गावचा रहिवाशी नाही का मला माझ्यासंघ एवढा अन्याय का मा जय हिंद जय जे मागितली का सरपंच काय तुम्हाला सरपंच म्हणला मला म्हणला सई माझ्यावर दिली नाही माझ्या ह्याच्यावर मी सरपंचाला सई मागली तर सरपंच नाही का मला म्हणला ह्याच्यावर सई द्यायचं जमत नाही म्हणला त्यानं सई दिला नाही माझ्या ठरावक पत्रावर या ह्याच्यावर कागदपत्रावर